न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
गुळवंच तालुका सिन्नर परिसरात अवैधरित्या घातक अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. एक देशी बनावटीचे पिस्टल आणि जिवंत काडतूस हस्तगत. नाशिक ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने यांनी आदेशित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारास प्रतिबंध होण्यासाठी कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार दिनांक अठरा जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एमआयडीसी सिन्नर police ठाणे हद्दीत एक संशयित इसम अवैधरित्या घातक अग्निशस्त्रे बाळगून काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची बातमी मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी गुळवंच तालुका सिन्नर परिसरातून संशयित इसम राहुल तुळशीराम गुरकुले वय सव्वीस, राहणार दगडवाडी, गुळवंच, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध एमआयडीसी सिन्नर police ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी राहुल गुरकुले याच्यावर यापूर्वी एमआयडीसी सिन्नर police ठाण्यात गंभीर दुखापत प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर police अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक police उपनिरीक्षक नवनाथ सानप, police अंमलदार विनोद टिळे, प्रकाश कासार, राहुल साळवे, हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, सिन्नर.